दिनांक 28 सप्टेंबर रोजी वसमत येथे पंचामृत व्हेज रेस्टॉरंट हॉटेलचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक श्री संत जीवनदास महाराज, श्री वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, श्री काशीनाथ शिवाचार्य महाराज, गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते हॉटेल पंचामृत व्हेज रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवदाजी बोडेवार, श्रीनिवास पोराजवार, डॉक्टर मारुती कॅतमार, काशीनाथ भोसले, गणेशभाऊ काळे, पारस जैन, हाफिज रेहमान, सीताराम म्यानेवार, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत भुमरे, दीपक कटेकर व इतर मान्यवर या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
अवतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरदीपं निराजयामि. जय मंगलं जय नमः पार्वतीपतये शिव हर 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 महादेव.
ए अजय.
जा लवकर लवकर.
एक मिनिट हा.
जितू.
ए, जितू ये समोर.
हर हर.
चांगली सुसंस्कृती या ठिकाणी पुन्हा उदयास आल्यासारखं असं वाटतं, कारण या नावामध्ये आपण बघितलं तर पंचामृत हे नाव जास्त प्रामुख्यानं महत्त्वाचं मानलं गेलं आणि जसं या नावाला महत्त्व दिलं, अगदी तसंच या हॉटेलला सुद्धा आपण, या रेस्टॉरंटला सुद्धा आपण तितकंच महत्त्व या ठिकाणी आपण दिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि त्याचबरोबर या हॉटेलचे मालक गोविंद यचके, त्याचबरोबर ऋषिकेश कानबळे या दोघांनाही माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर सर्व साधू संतांमार्फत त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना मंगल आशीर्वाद देतो आणि तेच थांबतो. भारत माता की
जय.